तुम्हाला जर 10-20 वर्षाचे दीर्घकालीन ध्येय साध्य करायचे, मोठमोठी ध्येय स्वप्न पूर्ण करायचे, मोठमोठ्या समस्या दूर करायच्या आहे, तर तुम्हाला सुरुवात ही दिवसभराच्या 24 तासाचा एका दिवसाच्या ध्येयांपासून करावं लागेल. एक एक दिवसाच्या ध्येयाला टार्गेट करा, एक एक दिवसाच्या ध्येयाला महत्त्व द्या, त्याच्यावरती पूर्ण लक्ष केंद्रित करा. जसं तुम्ही त्याच्यामध्ये पारंगत व्हाल तसं मग तुम्ही एक आठवड्याचे ध्येय, 15 दिवसाचे ध्येय, 1 महिन्याचे ध्येय, 3 महिन्याचे ध्येय, 6 महिन्याचे ध्येय, 1 वर्षाचे ध्येय, 2 वर्षाचे ध्येय, 3 वर्षाचे ध्येय, 5 वर्षाचे ध्येय, 10 वर्षाचे ध्येय, असे मग तुम्ही दीर्घकालीन जातात. एकदमच डायरेक्ट मोठे ध्येय साध्य करायचा प्रयत्न करू नका, ते शक्य होणार नाही. पण 24 तासामध्ये तुम्ही जे काही कराल ना त्याचा प्रचंड परिणाम तुमच्या आयुष्यावरती होऊ शकतो. मग तुम्ही मोठमोठी ध्येयसुद्धा म्हणजे दीर्घकालीन ध्येयसुद्धा आरामात साध्य करू शकता. लोकं नेहमी छोट्या छोट्या ध्येयांकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे त्यांचं मोठी ध्येय साध्य होत नाही. भले तुम्हाला पैसा कमवायचा आहे किंवा कर्जमुक्त व्हायचं आहे, त्यासाठी तुम्हाला फक्त 24 तासावर पहिले लक्ष केंद्रित करा. नंतर बघा आरामात हा कालावधी वाढत जातो. पण जर तुम्ही सुरुवातीलाच ठरवलं नाही माझं एका क्षणात झालं पाहिजे, असं कधीच काय होणार नाही. म्हणून नेहमी दररोज दिवसाच्या ध्येयाला महत्त्व द्या, एक एक दिवसाचे 24 तासाच्या ध्येयाला महत्त्व द्या. बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो ते. धन्यवाद.